मित्रांनो, आपण सध्या आहोत चौधरवाडी सोमेश्वर नगरच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राची आन बान शान असणारा प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत चौधरवाडी सोमेश्वर नगरच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, स्पायडर पण आलाय. स्पायडरचं कसं काय नियोजन आहे?
मुंबईचा बैल आहे बगीरा म्हणून.
बगीरा म्हणून. मला वाटतं पाठीमागचं ते निमसोड शितोळीनगरचं मैदान झालं, त्याच्यामध्ये गुलालाच पात्र राहिला होता, फायनलच्या गुलालाचा मानकरी होता. कितवा क्रमांक पटकवला होता दादा?
तिथं आपली गाडी बैल सुटला नव्हता आता, त्यामुळे बाहेर गेली होती आपली.
बरं बरं बरं. आणि कोणाबरोबर दिसणार आहे?
आज बगीरा.
बगीरा बरोबर. मुंबईचा बगीरा आहे, त्याच्याबरोबर स्पायडर दिसणार आहे. मित्रांनो, ह्या स्पायडरची खूप चर्चा झाली होती, तो पण सुद्धा मैदानात आलाय. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चौधरवाडी सोमेश्वर नगरच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
तुषार ढवळे.
बरं, आणि गाव कुठलं?
ढवळेवाडी, फलटण.
बरं, आज कोणती बैल घेऊन आला तुम्ही?
हा राजा आहे आणि तो गरुड आहे.
मित्रांनो, राजा आणि गरुड आहे. कसं काय नियोजन आहे राजाचं?
राजाचं लक्षाबरोबर आहे आणि गरुडाचं हा राजा बरोबर.
आणि गरुडाचं? राजा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. किस्मत पण आला. किस्मतचं गाव कुठलं दादा?
कशाला कर्ज.
कशाले कर्जत. याला दिसायला लखनसारखाच आहे सेमा.
हा, लखनचीच कार्बन कॉपी.
लखनची कार्बन कॉपी. कुठल्या खांदी आहे किस्मत हा?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडने. आज कसं काय नियोजन आहे?
आजचं नियोजन आपल्या सदावनीच केलेलं आहे.
सदाभाऊ कोणाबरोबर पाळणार आहे आजचे नियोजन?
वीराबरोबर पळणार.
वीर मोरुमचा वीरा.
मुरुमचा.
चांगला पायरा केला राव. अजून कोणती कोणती बैल आणलेत दादा?
राया एक आणलाय.
राया कुठला, निरेतला का?
नाही नाही, पिसुटीचा.
कुठला? पिसुर्टीचा आहे.
शंभू 72 72 नवीन खरेदी.
बरं, नवीन खरेदी का? कुठल्या खांदी रे भाई हा?
दुई खांदी पब्लिक.
दोही खांदी. बरं, कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आतापर्यंत?
नाही, आत्ताच आणलाय, पहिलेच मैदान.
आता पहिलंच मैदान आहे. बरं, आणि पलीकडचा हा सर्जा पण आलाय.
सर्जा.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत विठ्ठल नाना. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना सुद्धा दाखल झाले. तेजा पण आलाय नानांचा. नाना, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे संभाजीनगर मल्हार.
हां बरं, छत्रपती संभाजीनगरच्या मल्हार बरोबर आज तेजा पाळणार आहे. चला नाना, शुभेच्छा तुम्हाला. कुठलं गाव दादा? मावडी कडे पठार ना? मावडी कडे पठारचा मथुर आहे. आज कसं काय नियोजन आहे? घरची गाडी. बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना पण? बापले कसं आहेत. पण कोण आहे काय दुसरा कुठला पायरा कोण आहे दुसरा? राजा. पलीकडे राजा आहे मित्रांनो. पळ्याला राजा आहे बघा. दादा, बापले का म्हणला?
आपले लेक आहे का?
हा होय. बरं, पायदास यायचीच. बरं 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 बरं. ह्याचं किती वय आहे? 5 वर्षाचं हे. आणि त्यो
ते आत्ता ते 2.5 वर्षाचं आहे.
2.5 वर्षाचा आहे. बरं बरं, त्याचीच पायदास आहे. बापलेक पाळणार आहेत मित्रांनो. बघा काय गट अंदाज 10मध्ये.
गट 10मध्ये पळणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे. नमस्ते दादा. आज कुणा घेऊन आलाय?
सुंदर.
मित्रांनो, सुंदर पण आलाय बघा मुरुमकरांचा.
इकडे पाहू शकता तुम्ही, मुरुमकरांचा सुंदर आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज रुद्रा बरोबर आहे.
रुद्रा कुठला?
बोरचा.
बोरच्या रुद्राबरोबर नियोजन करण्यात आलं आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका असा वाईकरांचा सिकंदर 8181 मैदानात दाखल झाला आहे. आज कसं नियोजन आहे दादा?
आज नियोजन चांगले.
चांगलं नियोजन आहे. रायफल आले?
नाही, रायफल नाही.
बरं, फक्त सिकंदर झाला मित्रांनो. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. लक्ष कुठलं गाव आहे दादा? छत्रपती संभाजीनगरून आला. आज कसं काय नियोजन आहे? दुसरे कुठलं आहे? दुसरं नाव काय त्याचं? हां, रॉकेट. बरं, रॉकेट आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय त्याचं? पवन आहे मित्रांनो. आणि पलीकडचं दादा?
रॉकेट.
रॉकेट. कसं काय नियोजन आहे आज पवनचं?
इथला राखमधला बैल आहे.
राखमधला बैल. बरं, चला, शुभेच्छा. रॉकेट आला मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा. आपण पाहू शकता मुरुमकरांचा हिंद केसरी कबाली 4x4 पण आलाय. निखिल, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
आज किती गाड्या चालवणार, कसं काय?
आज नाही गाडी चालवणार.
नाही गाडी चालवणार. बरं, का रे?
भागातलं मैदान आहे.
त्यामुळे नाही.
नाही चालवणार.
बरं, नुसतं मग आनंद घ्यायचा मैदानात.
आनंद घ्यायचा आज मैदानाचा.
बरं बरं. मित्रांनो, हा निखिल ड्रायव्हर आहे बघा. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सैतान पण आलाय. सैतानचं गाव कुठलं? हां, शेनवडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्र्या सुद्धा आलाय बघा, आपण पाहू शकता चित्र्या पण मैदानात दाखल झालाय. दादा, ह्याचं नाव काय पलीकडच्याचं? पुष्पा पण आलाय. त्याच्या पलीकडे तुम्ही पाहू शकता लाडू पण आलाय बघा. लाडू सुद्धा दाखल झालाय मैदानात. आणि ह्या बाजूला मित्रांनो राणा पण आला. राणाचं गाव कुठलं दादा? करमाळा. आज कसं नियोजन आहे? चांगलं. कोणाबरोबर पळणार काय? राणाच आहे. राणा राणा. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बाजी पण आलाय, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, जॉन्ट्या पण आलाय आणि सर्जेराव पण आलाय बघा. करमाळ्याचा आहे. जायचं? काय शूटर? गाव कुठलं शूटरचं?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. बरं, कडेगावमधलं का? बरं, आज कसं नियोजन आहे? शूटर आणि शंकर. पलीकडचा शंकर. शंकर कुठला दादा? साखरवाड्याचा शंकर आहे मित्रांनो. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी शंभू पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, काळू शिकारांचा गोल्डन पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
मुंबईतला आहे बैल.
मुंबईतल्या बैलाबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावचा माऊली पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे माऊलीचं आज?
आहे आज चांगलं नियोजन.
बरं, कुठं कुणाबरोबर दिसेल पाहताना?
पळताना बुलढाण्याचा बैल आहे.
बुलढाण्यातल्या. बरं, चला, रायबा म्हणून.
रायबा म्हणून.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पाखरे सुद्धा आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
ऋषिकेश खुडे.
गाव कुठलं?
साखरळे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज राहुल जगतापच्या कन्यावर.
कन्हैया बरोबर. चांगलं नियोजन केलंय. कुठल्या खांदी हा?
हा उजवीने आतनं बाहेर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
अर्जुन पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे अर्जुनचं? पळताना दिसणार आहे?
बुलेट.
बुलेट खडकवासला. मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप जो आहे आपला खडकवासला, त्यांची बुलेट आणि अर्जुन पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हरण्या पण आलाय. मित्रांनो, भारत सुद्धा आलाय.
मित्रांनो, मॅगी सुद्धा आलाय मैदानामध्ये. आणि पलीकडच्याच नाव काय दादा? सर्जा. कुठलं गाव सर्जाचं? मुळशीचा सर्जा पण आलाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता विराट सुद्धा आलाय आणि पलीकडे साम्राज्य सुद्धा आलाय बघा. आणि बाक्या पळायला गेलाय खाली. मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव कुठलं दादा? 2 3 4 5 मुळशी.
मुळशी.
2 3 4 5 का हो दादा?
2 3 4 5 पहिल्यापासून.
पहिल्यापासून का? बरं, आज कसं काय नियोजन आहे मुळशीतलं सुंदरचं?
आज ते रामभाऊ आहे, एक मुळशीतलंच बैल आहे, त्यांच्या संगत नियोजन आहे.
बरं, ते हे कुठल्या खांदी?
हा दोन्ही खांदे आतून.
दोन्ही खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
बैलाचं नाव काय?
दुर्वा.
दुर्ळा. आणि पलीकडचा?
बादल.
बादल. दुर्ळा कुठला आहे?
धुमावाडीचा.
धुमाळवाडीचा दुर्ळा. बर, आणि बैल मालकांचं नाव?
गणेश शेठ धुमाळ.
बर, आणि दुर्ळा का नाव ठेवलंय?
असंच पाहताना सगळ्या मागं दुर्वा असतं त्यामुळे.
बरं, आणि धुमाळांचं दुर्ळा का असं का?
हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दिगंचीचा राणा सुद्धा आलाय. आपण जाणून घेऊया राणाविषयी. दादा नमस्ते. राणाचं कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज नियोजन आमच्या ड्रायव्हरनीच केलंय, पण कोणाबरोबर पायरा किंवा काय एक्झॅक्टली एवढं काय माहीत नाही मला.
बरं बरं, माहीत नाही. बरं, कुठल्या खांदी राणा?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकादश हिंदकेसरी बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय. आत्ताच गटपास होऊन आलाय. मित्रांनो, रायफल आली. गाव कुठलं रे?
धर्मपुरी.
धर्मपुरीची रायफल. आणि ह्यो गुणावर रायफल आहे बघा.
गुणावर.
दोघं एकत्र पळायचेत का काय? नाही, वेगवेगळे पळायचे आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जेराव पण आलाय. कसं काय आज नियोजन आहे?
आज नियोजन खोड्यांचा पक्ष.
पुढ्यांचा पक्ष बारामतीकरांच्या. चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, भाल्या पण आलाय बघा, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मानघर पारगाव शिरवळकरांचं वादळ सुद्धा मैदानात दाखल झालंय. मित्रांनो, सम्राट पण आलाय. कुठला आहे सम्राट?
चोपडच.
चोपडचकरांचा सम्राट आहे. कुणाबरोबर पाळणार आहे?
आज इथलाच आहे, सोमेश्वर.
इथलाच सोमेश्वरचाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला पोरांनो. ह्याचं नाव काय पलीकडच्याचं? बिरजा. गाव कुठलं बिरजाचं? करावागज बारामतीचा बिरजा. आणि पलीकडचा पिस्तूल. गाव कुठलं पिस्तूलचं? पारवडीचा. बरं, कसं काय पलीकडे कुठलं आहे? काय नाव आहे तिचं? सोन्या आहे का पारवडीचा? कसं काय नियोजन आहे सोन्याचं? पारवडीचा सोन्या आहे बघा ह्यो. बरं, कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसणार आहे पळताना? घरचीच गाडी आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.